एक नंबर तासातलं या ना माग सुटला तीन सुटला अतिशय सुंदर अशी लढा झाली अट्टी आणि तट्टीची आड्याला होता सर्जानी आणि बादल पड्याला होता बादशाह आणि विराट झाला थर्ड अम्पायर कॅमेराकड कोण जाला फायनल आणि कोण जाला क्वार्टर फायनलचा चा मानकरी दोन्ही गाड्या नामवंत दोन्ही गाड्यांचे ड्रायव्हर छलाक दोघांचाही छलाक चलाक पण आपल्याला पाहायला मिळाला निकाल गेला कॅमेराकडे कॅमेऱ्याचा आधार घेतला जातोय तिसऱ्या सीमित कोण ठरला गुलालाचा मानखरी महेश चव्हाण जीवन आणि पप्पू सेठ अंगापूर यांना या ठिकाणी नमस्वी प्रमोद सेठ घोरपडे गोसेगाव आणि संजय पलान खोसेगाव यांच्याकडून ऑनलाईन पाचशे बघा आपलं ऑनलाईन चेक करा त्याचबरोबर सरजा बैलाचे मालक संजय शेटगारडे गारणेवाडी यांच्याकडून बहिर पाटील ऑनलाईन दोन भाई आपला ऑनलाईन चेक करा हा पंच निकाल द्या मी बऱ्याच मैदानात पुकरत असतो मी पाहिला लाभेल यळगावकरांचा बाजा जासा बाजा निकालाला हावरा त्यानंतर या बैलगाडी शेअर क्षेत्रात नाव घ्यावं तर या सर्जाच जणुका या ठिकाणी प्रत्येक मैदानात आठवण करून देतो माझ्याची सेमीफायनल तीनचा निकाल सेमीफायनल तीनचा निकाल सेमी तीन शेवटच्या क्षणाला निकाल घेतला आणि मालकाला गुलाल दिला तास क्रमांक एक वर धावील गाडी आई तुझा आणि प्रसन्न स्वर्गीय रणजित सर स्वर निबाळकर कुमार जयेश अभिजित भैया पवार थायमान ग्रुप साखरवाडी फलटर ही गाडी फायनल साडी पात्र ठरली आणि तास